नमस्कार, Maza Latur युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मित्र हो, आरोग्य दूतला मिळत असलेला प्रतिसाद, रुग्णांची होणारी सोय हे बघून आज आपण व्हिजन मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल इथे आहोत. इथे डॉक्टर विजय अजनीकर हे इथले प्रमुख आहेत. जाणून घेऊया आपण व्हिजन मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलच्या अंतर्गत मिळणाऱ्या सुविधा. सर नमस्कार.
नमस्कार, मी डॉक्टर विजय अजनीकर, लातूर शहरामध्ये कन्सल्टंट डायबेटॉलॉजिस्ट म्हणून प्रॅक्टिस करतो. आमचं vision multi speciality hospital Latur, जे की गंजगोलाईमध्ये अण्णा भाऊ साठे चौकामध्ये हे मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल आहे. या हॉस्पिटलमध्ये एक कन्सल्टंट डायबेटॉलॉजिस्ट म्हणजे मधुमेह तज्ज्ञ म्हणून आम्ही प्रॅक्टिस करतो. या हॉस्पिटलमध्ये जनरल पेशंटसहित आम्ही I C U सेवा पण देतो. I C U सेवेसोबत आमच्या हॉस्पिटलमध्ये ऑपरेशन, सगळ्या प्रकारचे ऑपरेशन आम्ही इथं करतो. विजन मल्टी स्पेशालिटीज म्हणजे मल्टिपल जे काही डिसिजेस आहेत, त्या डिसीजचा आजार, जे काही आजार असतील त्या आजारावर पूर्ण सेवा देण्याचा एक चांगली सेवा लातूर शहरातील नागरिकांना उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न आम्ही या विजन मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलच्या माध्यमातून करतो. आमच्या हॉस्पिटलमध्ये बालरोग तज्ज्ञ आहेत, जनरल मेडिसिन फिजिशियन्स आहेत, प्लास्टिक सर्जन आहेत, ते पण येऊन ऑपरेट करून जातात. जनरल सर्जरी हे पण होते आणि गायनेकोलॉजी पण डिपार्टमेंट आम्ही यावेळेस आम्ही चालू केलेलं आहे. एकंदरीत कुठलाही आजार असो, त्या आजारावरचे उपचार करण्याचा आम्ही या विजन मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलच्या माध्यमातून करत आहोत.
सर सर या ठिकाणी कामगारांसाठी विशेष योजना आहे, त्याबद्दल काय सांगू शकाल आपण?
मागच्या काही दिवसापासून कामगार महामंडळ, इमारत, महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार आहेत, त्यांच्या जे काही योजना आहेत त्या योजनेचा आम्ही इथं आम्ही या हॉस्पिटलमध्ये त्यांचा आम्ही इलाज करत आहोत. या हॉस्पिटलमध्ये अतिशय चांगल्या प्रमाणात त्यांचा प्रतिसाद भेटत आहे आणि चांगल्या प्रकारे पेशंट इथून चांगले होऊन गेलेले आहेत. त्यांच्या ज्या प्रतिक्रिया आहेत अतिशय चांगल्या आहेत आणि या हॉस्पिटलमध्ये कामगार पेशंट असेल त्याला कुठलाही एक रुपयाही खर्च न करता त्याचा पूर्ण इलाज, ज्याचं काही आजार असू द्यात, सर्जरी असू द्यात किंवा ऑपरेशन असू द्यात किंवा कुठलेही I C यूचे पेशंट असू द्यात, त्या सगळ्याचा इलाज आम्ही या महामंडळाच्या ज्या स्कीम आहे त्या माध्यमातून आम्ही इथं करत आहोत.
सर, या योजनेसोबतच अजून मग जीवनदायी योजना असेल किंवा मग आयुष्यमान भारत असेल, अशा काही योजना किंवा मुख्यमंत्री सहाय्यक निधी आहे, त्या अशा योजना पण आपल्याकडे आहेत का?
सध्या आमच्याकडे दोन योजना आहेत, एक बांधकाम कामगार आणि मुख्यमंत्री सहायता निधी. या दोन योजनेच्या मार्फत आम्ही इथं आम्ही रुग्णाचा इलाज करतो. येणाऱ्या काळामध्ये जे महात्मा फुले जीवनदायी योजना आहे किंवा आयुष्यमान भारत आहे त्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत आणि मला वाटतं की येणाऱ्या काही दिवसातच या दोन्ही पण योजना आपल्या हॉस्पिटलमध्ये येतील आणि त्यामुळे आम्ही एकंदरीत लातूर शहरातील जे काही गोरगरीब पेशंट आहेत ज्यांना अ, इलाजाची गरज आहे त्यांना आम्ही एक एक मुबलक दरात किंवा स्वस्त दरामध्ये एक चांगली सेवा देण्याचा प्रयत्न आम्ही व्हिजन मल्टी स्पे स्पेशालिटी हॉस्पिटलच्या माध्यमातून करणार आहोत.
ओके, धन्यवाद सर.
धन्यवाद.